हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण ना छानपैकी एकदम गावरान पद्धतीने chikanbiryani करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा आणि एकदम गावरान पद्धतीची जशी chikanbiryani असते ना, एकदम त्याच पद्धतीने आपण ही chikanbiryani करणार आहे. तर चला तर मग इथे मी हे चिकन अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहे आणि याला मी छान 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्या मॅरिनेशन करून घेत आहे. आता तिखट टाकून घेतलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि दही टाकलेलं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा बिर्याणी मसाला आणि मीठसुद्धा टाकू शकता. मी इथे पाणी वगैरे सुटते म्हणून मीठ टाकलेलं नाही आहे. तर मॅरिनेशन करून छान याला 20 ते 25 मिनिट तसंच ठेवायचं आहे. तर इथे तांदूळ घेतलेला आहे, हा ओला मसाला घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, तेजपत्ता घेतलेला आहे. तर इथे मी एक गंज ठेवून घेतलेला आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं बऱ्यापैकी टाकायचं आहे, कारण की बिर्याणी म्हटलं तर थोडं तेल पाहिजेच. तेलाला छान असं तपू दिलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक तेजपत्ता, 2 तेजपत्ते टाकलेले आहे आणि नंतर मग कांदा टाकलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, तुम्ही ना इथे कांद्याची क्वांटिटी वाढवू शकता, मी इथे थोडंच घेतलेलं आहे. तर कांद्यालासुद्धा आपल्याला इथे ना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. नंतरच याच्यामध्ये आपल्याला लसणाचा ठेचलेला पेस्ट टाकायचा आहे, जाडसर असा. लसणाचा मी अख्खा एक गाठा घेतलेला आहे आणि यालासुद्धा ना फिरवून घ्यायचा आहे. तर हा गंज मोठा असल्यामुळे तुम्हाला थोडंसं याच्यामध्ये जे मी कांदा वगैरे घेतलेला आहे ते कमी दिसत असेल, पण तो मोठा कांदा घेतलेला आहे मी. जर तुम्हाला वाढवायची असेल कांद्याची क्वांटिटी वगैरे तर तुम्ही वाढवू शकता. आणि हा ओला मसाला आहे मी घरी तयार केलेला, तर तो मसाला याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि ह्या मसाल्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा किंवा मी लिंकसुद्धा देते या मसाल्याची. आणि हा मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या मसाल्याने चिकन आणि मटण करू शकता. हा एक मसाला वापरून तुम्ही अगदी भन्नाट जबरदस्त चवीचं चिकन मटण करू शकता. एकदम भारी चिकन मटण होते फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे टोमॅटोची क्वांटिटीसुद्धा वाढवू शकता. मी इथे एक टाकलेला आहे आणि टोमॅटोला फिरवून घ्यायचा आहे. तिखट टाकलेलं आहे, तिखट हे खूप जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मी बरोबर टाकलेलं आहे. हळदसुद्धा टाकून घेतलेले आहे. आणि आपण जेव्हा मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं चिकनला तेव्हासुद्धा तिखट वगैरे टाकलं, त्याच्यामुळे इथे कमी टाकलेलं आहे मी. मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार.
तर यालासुद्धा ना छान फिरवून घ्यायचा आहे. हा मसाला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे बऱ्यापैकी कमी गॅसवरती. आणि नंतर जो मसाला आहे एव्हरेस्ट बिर्याणी मसाला, तर त्याची मी पूर्ण एक पुडी टाकून घेत आहे. आणि याच्यामध्ये जे एव्हरेस्ट मीठ मसाला असतो ना तो सुद्धा टाकायचा आहे आणि याला सुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आता. तर स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. तुम्ही या पद्धतीने ना chikanbiryani करून बघा, खूप भन्नाट जबरदस्त चवीची होते. तर नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला कमी गॅसवरती प्लेट ठेवून झाकून घ्यायचं आहे अगदीच 6 ते 7 मिनिटे. 6 ते 7 मिनिटे झाल्यानंतर बघू शकता मसाल्याच्या वरती तेल सोडलेलं आहे, असे बबल्स येत आहे, म्हणजे आपण समजू शकतो का मसाला आपला छान असा रेडी झालेला आहे. आणि आता जे मॅरिनेट करून होतं चिकन ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे ह्या मसाल्यामध्ये आणि यालासुद्धा आपल्याला आता फिरवून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, जर तुम्हाला चिकन फ्राय वगैरे करायचं असेल तर सेम असंच करायचं. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले वगैरे काही टाकावे लागेल. आणि याला बघा, याला थोडंसं शिजू द्यायचं आहे छान असं आणि मग आपण हे सुद्धा सर्व करू शकतो. तर बघा दिसतानेच किती भारी दिसत आहे ना, खायलासुद्धा एवढी जबरदस्त chikanbiryani झाली होती ना फ्रेंड्स, अगदी ज्यांनी खाल्ले ना त्यांनी एवढं नाव घेत होतं, खूप छान झाली, खूप छान झाली म्हणून. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे मी फोडणीमध्ये. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्याने चव दुप्पट होते फ्रेंड्स. तर परत आपल्याला हे झाकून घ्यायचं आहे छान 10 ते 15 मिनिटे. अधेमध्ये चेक करायचं आहे. चिकनला शिजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजून जाते. आणि परत ना आपल्याला जेव्हा तांदूळ टाकतो ना आपण तेव्हासुद्धा ते शिजणार आहे त्याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये ते येऊन जाणार. तर बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही असंच चिकनसुद्धा खाऊ शकता, एकदम भारी लागते फ्रेंड्स. तर आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया जे तांदूळ होते ना ते. तर जवळून दाखवते फ्रेंड्स मी किती छान दिसत आहे, हे खूप भारी दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघता क्षणीच आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी सबस्क्रायबर हे खूप मोलाचे असते. तर म्हणूनच मी परत परत सांगते, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओसुद्धा शेअर करायला विसरू नका. आणि तुमचा सपोर्ट मला असाच कायम असू द्या.
तर माझा व्हिडिओज तुम्ही रोज बघता, त्याच्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि बघा मी इथे तांदूळसुद्धा टाकून घेतलेला आहे, बिर्याणी राईस आहे हा. तर आता आपल्याला याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा किती भारी दिसत आहे आपली तांदूळ टाकल्यानंतर बिर्याणी आणखी रेडी व्हायचीच आहे. जेव्हा रेडी शेवटला बघा, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहाल ना, तेव्हा ज्यांनी नॉनव्हेज खातात ना त्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ बघता क्षणीच ना तुमची इच्छा होईल की ही chikanbiryani आपण नक्की करायला पाहिजे. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर बघू शकता किती छान आणि स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. तर नॉनव्हेज प्रेमी नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, इथे मी थंडच पाणी वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही गरम पाणीसुद्धा वापरू शकता, पण मी इथे थंडच वापरलेलं आहे. फिरवून घेत आहे. फिरवतानाच खूप भारी दिसत आहे ना फ्रेंड्स ही बिर्याणी, खायलासुद्धा त्याच्यापेक्षा दुप्पट लागणार आहे ही. तर त्याच्यासाठी तुम्ही एक्सपिरियन्स घेण्यासाठी स्वतः करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की माझ्या रेसिपीज ह्या कशा असतात, एकदम भन्नाट असतात. आणि मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज अपलोड करत असते, साध्या पद्धतीच्या अगदी. आणि बघा एकदम शेवटला आपल्याला टाकून घ्यायचं आहे परत एव्हरेस्ट मीठ मसाला आणि परत गरगरं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तो मसाला ह्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. बघू शकता तुम्ही, मी फिरवून घेत आहे. आणि मी म्हणत होती की माझं चॅनल तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. आणि बघा आता झाकून घेतलेलं आहे हे. अधेमध्ये चेक करायचं आहे आपल्याला, बिर्याणी ही आपली रेडी झालेली आहे. छान 20 ते 25 मिनिटे लागलेले आहे याला. अधेमध्ये मी चेक करत होती. तर बिर्याणी बघा दिसत आहे ना फ्रेंड्स, अगदीच भारी. तर खायलासुद्धा खूप छान लागते. तर बघा परत वरतून मी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे भरपूर असं. आणि बघा फ्रेंड्स, इथे ना आपली बिर्याणी ही रेडी झालेली आहे. तर मी चम्मचच्या सहाय्याने हे खालीवरती करून घेत आहे, जेणेकरून ही बिर्याणी परत छान अशी वाफाळणार आणि जे तांदूळ आहे ते परत जास्त फुगणार. असं फिरवून ना परत प्लेटवरतून ठेवून घ्यायची आहे. पण मी इथे प्लेट वगैरे ठेवली होती, पण ते तुम्हाला इथे दिसलेलं नाही आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये ते घेता नाही आलं. प्लेट छान 5 मिनिटे ठेवायची आहे. फिरवून झाल्यानंतर मग ते भात आहे ना बिर्याणी खूप छान मोकळी मोकळी होते. तर बघा, आपली बिर्याणी दिसायला किती भारी दिसत आहे फ्रेंड्स. तर इथे मी प्लेटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. तर फ्रेंड्स, भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. आणि तुम्ही माझा व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून धन्यवाद करते. तर फ्रेंड्स, परत मी येते तुम्हाला अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटायला. चला तर मग आता बाय.